आधी खंू नवे सुवातेर वचपाचे जे लोकांक विचारीत वाटेक वाट सोदीत ते सुवाते मेरेन पावचे पडतले मात गुगल मॅपान हे सगळे त्रास उणे केले खंयचे सुवातेचे नाव गुगल मॅपार घालून सर्च मारल्यार आमकां सरळ सुवाते मेरेन डायरेक्शन मेळटा मात होच गुगल मॅप आतां चुकीची माहिती जाल्यार आम्ही सर्च मारिल्ले सुवातेचे नाव चुकीचे असल्या ना। नमस्कार हा प्राची गांवकर भांगरभूचे विशेष सगळ्यांनी सगळ्यांना यकार मिरामार मिरमार देगेचे नाव गुगल मॅपाचे बिगडी बालम बीज दिल्यान फाटल्या दिसांनी हे विषयी बरीच चर्चा झाली आता परतून दक्षिण गोयातल्या काय गावांची नावं गुगल मॅपाचे चुकीची दिल्यात असे दिसून आयला एका सुवातेर तर विचित्र अलर्ट दिला कुणय मडकय सर्कल लागसार हांगा पोलीस असता असे गुगल मॅपाचेर सांगता हे विषयी सध्या सोशल मिडियाचेरुय बरी चर्चा चालू असा पोरने गोयच्या फोड्या वतना राष्ट्रीय महामार्गाचे कुंय इंडस्ट्रियल इस्टेट लागी मडकय वटेन वतना एक या सर्कल असा ह्या सर्कल लागारची एक सुवात गुगल मॅपाचेर विचित्र हायलायट केली असा तिचो उल्लेख हांगा पुलीस असता असो केला कारण हे सुवाते जायते वेळार पुलीस असता देखून गुगल मॅपान नेमांचे उल्लंघन लोकांक हो अलर्ट दिला काय गोय हे संसारिक पर्यटन थळ आशिल्ल्यान देशभरातल्या लाखांनी पर्यटक गोयाक भेट दिवपाक येतात गोयातल्या पर्यटन थळार वतना ते गुगल मॅपाचो उपेग करता पण हांगाच्या थळांची नांवां मॅपाचेर विचित्र रितीन पर्यटकांक ताचो चा त्रास जाता दक्षिण गोयातल्या गावांची सर्च केल्यारूय अशीच चुकीची येतात हाचेर थळावे लोक सोशल मिडियाचेर गुगल मॅपाचे चित्र घालून आपली नाराजी उक्तायतात खिणा खिणा ताज्य घडणुक आणि दरेक खबर मेळयात एका क्लिक भंगरभुचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका खबरो वाचपा खातीर भेट दियात भांगरभूं वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच चे आमच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात